आणि म्हणून की विचार बा भीमाचे की गठवून सांगतो मी आणि सुरांच्या सुराने नटवून सांगतो मी की राहुल बा भीमाच्या मिठीतले संविधान आणि त्या संविधानातले कल्याणकारी तत्व पटवून सांगतो मी. का रमान बाकुन विकल्या गौऱ्या, रमान थापून, रमान थापून विकल्या गौऱ्या. माय, आता प्रबोधन करायची वेळ राहिली नाही, परंतु रमाई कशी होती आणि म्हणून काय म्हणायचंय? आणि रमान थापून विकल्या गौऱ्या,
रमान थापून विकल्या गौऱ्या, रमान थापून विकल्या गौऱ्या.
अरे रख रख त्या त्या उन्हात, रमान थापून विकल्या गौऱ्या, अहो रमाने थापून विकल्या गौऱ्या,
रमान थापून विकल्या गौऱ्या, रमान थापून विकल्या गौऱ्या.
अरे रख त्या त्या उन्हात. धन्यवाद. रमाने थापून विकल्या गवळ्या रखरखत्या त्या उन्हात. आणि आज आमची रमाई काय म्हणते घरी, अय पोराचे पप्पा, दळण संपलं, पहिलं दळण आणा आणि मग कुठं बुरकाळत. अरे रामाने थापून विकल्या गवऱ्या,
रमान थापून विकल्या गौऱ्या, रमान थापून विकल्या गौऱ्या.
अरे रख रख त्या त्या उन्हात. रमाने थापून विकल्या गवळ्या रखरखत्या त्या उन्हात का रमा कमी न पडली गुणात. माय आपले गुण कसे असले पाहिजे? रमा कमी न पडली गुणात, रमा कमी न पडली गुणात, आता उतरून राहिली मन.
रमा कमी न पडली गुन्हा, घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुन्हा, घर करून बसली मनात.
हा.
पडली गुन्हा, घर करून बसली मनात.
अरे रामाने थापून गवऱ्या,
विकल्या थापून गौऱ्या, रमान विकल्या
रामाने, अरे रामाय थापून विकल्या गवऱ्या,
रमान थापून विकल्या गौऱ्या.
अरे रख रख त्या त्या उन्हात. रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली
रमा कमी न पडली गुन्हा, घर करून बसली मनात.
घर करून
रमा कमी न पडली गुन्हा, घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुन्हा, घर करून बसली.
बुद्ध फुले शाहू भीमाला वंदन मी, बुद्ध, फुले, शाहू आणि भीमाला वंदितो मी. सावित्री, जिजाऊ आणि माता रमाईला वंदितो मी. अरे जाती एकेला मातीत गाळणाऱ्या त्या महापुरुषाला वंदितो मी. आणि त्या बहुजन नायकाच्या, त्या बहुजन नायकाच्या ऋणाला आपल्या हृदयात कोरितो मी.
रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली.
रक्ताची ती करून शाही, 9 कोटीची झाली ती आई.
नऊ कोटीची झाली हो आई, नऊ कोटीची झाली हो आई.
अरे रक्ताची ती करून शाही, 9 कोटीची झाली ती आई.
नऊ कोटीची झाली हो आई, नऊ कोटीची झाली हो आई.
रक्ताची ती करून शाही. माझा आवाज बरोबर येतो का? हा, ज्याचा आवाज येत नाही ते म्हणायचे तेच गाय लागले आणि तेच ऐकायला लागले, आहे की नाही? मग आमचा येऊन काय फायदा नाही. बरं, एक बार टाळ्या वाजवा महिलांसाठी, महिलांसाठी वाजवा. अरे अरे अरे, पुरुष मंडळींनी तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवल्या, पण महिलांचा आवाज येत नाही का? रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली मनात.
रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुणात, घर करून बसली मनात.
का? रक्ताची ती करून शाई, 9 कोटीची झाली ती आई.
नऊ कोटीची झाली हो आई, नऊ कोटीची झाली हो आई.
का आपल्यासाठी रमाईने रक्त झिजवलं. अरे 9 कोटीची, अरे रक्ताची ती करून शाई, 9 कोटीची झाली ती आई.
नऊ कोटीची झाली हो आई, नऊ कोटीची झाली हो आई.
आणि आपल्यासारखा, अरे आपल्यासारखा थाटना केला कधी त्या मोठेपणात. आपल्यासारखा थाटना केला, आपल्यासारखा थाटना केला कधी त्या मोठेपणात.
आता जर आम्हाला घर सोडायचं असलं, पुरुष मंडळीचं काही नाही, फक्त आमचं तोंडावर पाणी मारलं का लगेच निघतात. पण माय आमच्या महिलांना किती टाइम लागतो माय? लागतो का नाही? आणि त्याच्यासाठी म्हणायचंय काय, आणि आपल्यासारखा थाटना केला कधी त्या मोठेपणात, आपल्यासारखा थाटना केला आणि कधी तो मोठेपणात. रमा कमी न पडली गुणात घर करून बसली.
रमा कमी न पडली गुणात घर करून बसली मनात. रमा कमी न पडली गुणात घर करून बसली मनात.
का?